तर ही सत्यकथा आहे, पूर्व आफ्रिकेतील कथा आहे. डॅनियल नावाचा एक गरीब शेतकरी होता, कष्टकरी होता. दारिद्र्य त्याच्या पाचवीला पुजलेलंच होता. पण ही एक प्रेरक बापाची कथा आहे. 1985 साली या जगाने एक चित्र पाहिलं होतं आणि ते एक चित्र होतं दुर्दैवी बापाचं, की कवळ्या कवळ्या मुलीनं आपल्या आईचं छत्र हरवलेलं होतं आणि आता बापाच्या सावलीमध्ये त्यांना वाढायचं होतं. ते दुर्दैवी चित्र पाहिल्यानंतर प्रत्येकाला सहानुभूती वाटली होती की आता कसं होणार, कारण डॅनियल जो होता तो फार गरीब शेतकरी होता, त्याला खायची पंचायत होती. 18 विश्व दारिद्र्य त्याच्या घरी पाणी भरत होतं. पण त्याने जिद्द हरवली नाही. तो सकाळी लवकर 5ला उठायचा, आपल्या तिन्ही मुलीला तयार करायचा आणि डोंगराच्या पलीकडे असलेल्या शाळेत घेऊन जायचा. मुली शाळेत गेल्यानंतर तो एका झाडाखाली निवांत बसायचा. नंतर शाळा सुटल्यानंतर पुन्हा तो मुलीला घेऊन आपल्या घरी यायचा. फक्त कारण हे होतं की आपल्या मुली शाळा सुटल्यानंतर एकट्या त्यांना वाटू नये, एकट्यानं त्यांना घरी यावं लागू नये, यासाठी तो दिवसभर त्या झाडाखाली बसून राहायचा. डॅनियल खरा निरक्षर <clears throat> शेतकरी होता. तो स्वतः काही शिकलेला नव्हता, तरी त्याने आपल्या मुली तिन्ही मुली शिकाव्यात म्हणून अट्टहास केला. एक स्वप्न पाहिलं. प्रसंगी अनेक कामं त्यांनी केले. आपल्या मुलींचे जे काही गरजा होत्या, शैक्षणिक साहित्य असेल, शिक्षणाचा जो काही खर्च असेल, तो खर्च त्यांनी अपार कष्ट करून सोसला, कष्ट उपासला, आपल्या मुलींना वाढवलं. आणि आता 40 वर्ष झाली त्या घटनेला. आता या जगाने पुन्हा एक सुंदर चित्र पाहिलं 2025 साली. आणि ते चित्र असं होतं, एक हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटलसमोर तीन मुली आणि त्यांच्यामध्ये डॅनियल उभा आहे. एक स्वप्न, आपल्या मुलींच्या डोळ्यात स्वप्नपेरणारा बाप. खरं तर तो त्याचा आनंदाचा क्षण होता, सर्वच आनंदी होते. पण त्यांना जेव्हा विचारलं की आता कसं वाटतंय, तेव्हा खरं तर तो रडला आणि त्याने उत्तर दिलं की मी माझ्या मुलींना जग दिलं नाही, त्यांना हसणं, खेळणं, बागडणं असं मी काही त्यांना देऊ शकलो नाही, पण मी एक करू शकलो की मी त्यांना जी काही स्वप्न दिली होती ती स्वप्न जगानं हिरावून घेऊ नयेत, या जगानं ती ओरबडून घेऊ नयेत, म्हणून कायम प्रयत्नरत राहिलो आणि मी त्याच्यामध्ये यशस्वी झालो. की माझ्या मुलींच्या डोळ्यामध्ये मी जे काही पेरलेले स्वप्न होते ते स्वप्न जगात कुणीही उरबडू शकलं नाही आणि म्हणून माझं जग आणि माझ्या मुलींचं जग आता सुंदर आहे. कारण त्यांच्या डोळ्यामध्ये जी मी स्वप्न दिली होती ती स्वप्न त्यांनी साकार केली आणि माझंही स्वप्न साकार केलं. खरं तर सबसे खतरनाक क्या होता है असं जर कोणी विचारला तर सबसे खतरनाक होता है सपनों का मर जाना. ह्या सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या बापानं जिद्दीनं मुलींच्या डोळ्यामध्ये एक स्वप्न पेरलं. कारण डॅनियल सुद्धा निरक्षर होता, त्याला लिहिता वाचता येत नव्हतं, पण त्याने आपल्या मुली डॉक्टर करायचं स्वप्न पाहिलं, मुलींना पण ते स्वप्न दाखवलं. पण जगापासून त्याने इतकं अलिप्त ठेवलं की त्यांनी जे दिलेलं स्वप्न होतं ते जगातली कुठलीच शक्ती ते त्यांचे स्वप्न हिरावून घेऊ शकलं नाही, त्यांचे स्वप्न कुमजून टाकू शकलं नाही. म्हणून खरंच डॅनियल आज नशीबवान बाप आहे आणि खरा सच्चा बाप आहे की त्यांनी आपल्या मुलींच्या स्वप्नांसाठी आपल्या जीवपणाला लावला होता, आपली सारी स्वप्न मारली होती. त्या सलाम त्या बापाला. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की मला कॉमेंट करून कळवा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.